नमस्कार, Pushpa's Khamang Kitchen आपले खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत, कलरफुल आणि हेल्दी अशी rainbow puri म्हणजेच रंगीबेरंगी पुरी. ही पुरी बनवण्यासाठी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे ही हेल्दी झालेली आहे. यामध्ये तीन रंगांची पुरी तयार केलेली आहे. तर लाल रंगासाठी बीटरूटचा रस वापरलेला आहे, हिरव्या रंगासाठी पालक याचा रस वापरला आहे आणि पिवळ्या रंगासाठी हळद वापरली आहे. यामध्ये कोणतेही केमिकल वापरले नाही किंवा कृत्रिम रंगसुद्धा वापरलेला नाही. प्रथम मिक्सरमध्ये बीटचे तुकडे करून त्याची चांगली पेस्ट करून घ्यायची आहे आणि गाळणीतून गाळून त्याचा रस बाजूला काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला पालकचा सुद्धा रस काढून घ्यायचा आहे. स्वच्छ धुतलेला पालक घेऊन तो सुद्धा आपल्याला मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घ्यायचा आहे आणि गाळणीने गाळून त्याचा रस काढून घ्यायचा आहे. तसेच अर्धा चमचा हळद एका बाउलमध्ये घेऊन दोन टेबलस्पून पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला गव्हाचे पीठ घेऊन हे जे तीन कलर आपण करून घेतले आहेत ते वेगवेगळ्या कलरमध्ये त्या पिठाचे गोळे करून घ्यायचे आहेत. अर्धी वाटी गव्हाचे पीठ चाळून यामध्ये थोडं मीठ टाकून आपण याचप्रमाणे आपल्याला बीटचा रस टाकून दुसरा डो तयार करून घ्यायचा आहे. बीटरूट, पालक आरोग्यासाठी खूपच हेल्दी आहे. लहान मुलांना तर बीट, पालक खायचंच नसतं. अशी पुरी करून दिली तर खूपच आवडीने खातात. स्कूलच्या डब्यासाठी किंवा घरी नाश्त्यासाठी ही रेसिपी योग्य आहे. आता हा सुद्धा पिठाचा गोळा तेल लावून झाकून ठेवायचा. आता आपण हळदीचे सुद्धा पाणी करून ठेवले आहे.
ठेवायचा आहे.
तर हळदीचे पाणी घालून आपण जसा पालकचा आणि बीटरूटचा डो बनवून घेतला आहे तसेच हा सुद्धा डो बनवून घ्यायचा आहे आणि तेल लावून थोडा वेळ झाकून ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपण कलरफुल तीन पिठाचे गोळे तयार झालेले आहेत. आता आपण पालकाची पोळी लाटून घेऊया. rainbow puri फक्त सुंदरच नाही तर पौष्टिकतेने भरलेली आहे. बीटरूटमुळे रक्तवाढीस मदत होते, पालकामुळे लोह आणि फायबर मिळते आणि हळद ही उत्तम रोग प्रतिकारक शक्ती वाढवते. त्यामुळे ही पोळी चवीसोबतच आरोग्याचाही खजिना आहे. त्यापाठोपाठ बीटची सुद्धा पोळी लाटून घेऊया. ह्या एकसारख्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. आता या पाठोपाठ हळदीची सुद्धा पोळी लाटून घेऊया. या आणि अशा साध्या सोप्या हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी Pushpa's Khamang Kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
आता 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 आपण प्रथम हिरवी पालक पोळी, त्यानंतर लाल बीटरूटची पोळी आणि त्यानंतर हळदीची पिवळी पोळी एकावर एक ठेवून त्याची घट्ट अशी गुंडाळी करून एकसारखं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करून घ्यायचे आहे आणि त्याला एकसारखा आकार देऊन घ्यायचा आहे. आणि मग त्याचे सुरीने आपल्याला हवे त्या आकाराचे पेढ्यासारखे तुकडे करून घ्यायचे आहेत. हे पेढे किती छान कलरफुल दिसत आहे. हे सर्व प्लेटमध्ये मांडून घेऊया. या सर्व पेढ्यांच्या पु-, पुऱ्या लाटून घेऊया आणि तळण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ह्या किती सुंदर दिसत आहेत, कलरफुल दिसत आहेत, छान रंगीबेरंगी कलर आलेला आहे. दरम्यान आपण कढईमध्ये तेल तापवायला ठेवलेलं आहे. ते चांगले कडक तापले की आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. आता आपले तेल चांगले कडक तापले आहे, आपण पुऱ्या तळायला घेऊया. बघा ही पुरी किती छान टम फुगली आहे आणि कलरफुल किती सुंदर दिसत आहे. तसेच ही हेल्दी सुद्धा आहे, कारण ही गव्हाच्या पिठातील आहे. आता ही पुरी छान तळली गेलेली आहे. आपण हे सर्व तळून झाल्या झाऱ्याच्या साहाय्याने काढून घेऊया. आता ही आपली तयार झाली खुसखुशीत बीट, पालक, हळदीच्या नैसर्गिक रंगीबेरंगी रंगातून बनलेली शंभर टक्के हेल्दी अशी खुसखुशीत rainbow puri, मुलांची फेवरेट. अशी ही पौष्टिक रंगीबेरंगी पुरी तुम्ही नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्की सांगा. अशा साध्या सोप्या पौष्टिक रेसिपी पाहण्यासाठी पुष्पा's खमंग किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये.